लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील अ, टाकळगाव येथील अ, विजय अ, चंद्रकांत घोगरे यांचं आझाद मैदानावर अ, निधन झालं होतं. आपल्याबरोबर त्यांच्या गावातील अ, अ, व्यक्ती आहेत. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत, काय अ, गावावर तुमच्या अ, कोसळली गेली आहे, काय प्रतिक्रिया त्याबद्दल?
आज टाकळगाव नगरीमध्ये आपण पाहतोय की सर्व दुःखाची शोककळा या ठिकाणी सर्वावर पसरलेली आहे. कोणीही बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. ज्या ठिकाणी आझाद मैदानावर विजय घोगरेला अटॅक आला त्या ठिकाणी आम्ही टाकळगावामधील साठ ते सत्तर जण उपस्थित होतो आणि आमच्यापासून थोडंसं दुरीवर म्हणजे पाचशे मीटरवर तो होता आणि त्याचा हा दुर्दैवी अंत त्या ठिकाणी झालेला आहे. हे सर्वांना आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे की त्याचा हृदयविकाराने मृत्यू झालेला आहे आणि हृदयविकारात हे नैसर्गिकरित्या आलेलं आहे. पण माझं ठाम मत आहे, हा नैसर्गिक मृत्यू अजिबात नाही आहे. हा मृत्यू नव्हे, हा खून आहे. हा शासनाने केलेला खून आहे. मुख्यमंत्री महोदय, आपणास विनम्रपणे सांगू इच्छितो, खून हा एखाद्याला भोसकवून, एखाद्याचा गळा कापून, एखाद्याला मारून, एखाद्याला विष देणे इतकेच खुनाची व्याख्या मर्यादित नाही आहे. त्या पद्धतीनं तुम्ही ती परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण केली आहे. नैसर्गिक प्रातविधी हा सर्वांना येते. तुम्ही संडासला महानगरपालिकेच्या कुलप लावून ठेवताय, तिथं माणसांनी उघड्यावर बसायचं का? आम्ही आंदोलन करण्यासाठी स्वतःच्या स्वखर्चाने आम्ही स्वतःचा शिधा घेऊन त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि विजय घोगरे हा एका गाडीचा प्रमुख होता. संपूर्ण कारभार त्या गाडीचा, खाण्याचा, पिण्याचा, राहण्याचा संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर आम्ही सोपवलेली होती. आणि हा त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही परिस्थिती त्या पद्धतीने निर्माण केलेली आहे की माणसाला ताण ऑटोमॅटिक येतोच. तुम्ही खाऊची दुकानं बंद केले, हॉटेल बंद केले. हॉटेल ज्याची रोजंदारीवर पोट आहे, ज्याचं दुकान उघडल्याशिवाय संध्याकाळचं पोट भरत नाही, तुम्ही ते हॉटेल बंद केले, त्यांनी किती दिवस खायचं? आज हॉटेल उघडे केलेत असं म्हणतायत. तुम्ही हॉटेल उघडे केले नाही, तुमच्या लक्षात आलं की आमच्या प्रत्येक खेडेगावातून पाच पाच लाख, तालुक्यातून पाच पाच लाख, दहा दहा हजार खेडेगावातून अशा भाकरी आम्ही तिकडं पाठवून देत आहोत. हे जेव्हा तुमच्या लक्षात आले तेव्हा तुम्ही आज त्या ठिकाणची खाऊची दुकानं उघडे केलेत. खाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नाही आहे, राहण्यासाठी बी कुठली व्यवस्था केलेली नाही आहे. तुम्ही संडासला जाण्यासाठी उघड्यावर बसण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलंय, संडास उघड्या केले, त्याच्यातलं पाणी बंद करून टाकलं. आणि या सर्व परिस्थितीचा याच्या डोक्यावर ताण आला. मी एवढ्या मुलांना सोबत घेऊन आलोय, मग यांचं काय, बाकीच्या सर्व समाजाचं काय? आणि हा ताण त्याच्या डोक्यावर आला आणि त्या ताणाचं रूपांतर त्याच्या अटॅकमध्ये झालेलं आहे. मग हा नैसर्गिक मृत्यू असू शकतो का? हा मृत्यू हा नैसर्गिक नाही, हा केलेला मुख्यमंत्री साहेब शासनानं केलेला खून आहे आणि या खुनाची जबाबदारी शासन म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे. मुख्यमंत्री साहेब, तुमचं दुसरे एक नाव महाराष्ट्रामध्ये ज्ञात आहे, तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र देवाभाऊ म्हणून जाणतोय. भाऊ आहेत तुम्ही, एका भावासोबत अशी दुजाभाव करता का? याची जबाबदारी तुम्ही स्वीकारायची आणि स्वीकारायची. आणि माझी शासनावर एक शासनाला विनंती नाही, मी शासनाला सांगू इच्छितो की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा शासनावर या ठिकाणी दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आता संपूर्ण गाव बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये, संपूर्ण आम्ही दुःखाच्या छायेत लोटले गेलेले आहोत. अजून शासनाला कितीतरी विजयीचे बळी पाहिजेत का? अजून किती बळी घेणार आहात तुम्ही? जाताना जुन्नरमध्ये एकाचा मृत्यू झाला आमच्या बांधवाचा, तुम्ही असेच बळी मागताय का? आम्ही बीडमध्ये एक मृत्यू झालेला आहे बीडच्या बांधवाचा जुन्नर या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर, तुम्ही अशी किती बळी घेणार आहेत? अशी किती विजय पाहिजेत तुम्हाला? त्या पद्धतीनं तर सांगा विजय मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही सांगा आणि निर्णय त्वरित घ्या. तुम्हाला निर्णय घ्यायला वेळ लागणार नाही, आम्हाला माहिती आहे, तुम्ही ते करू शकता, तुम्ही करू शकता, तुम्हीच करू शकता, तुम्हीच करू शकता. आपणास पुन्हा एकदा विनंती आहे की एक घाव दोन तुकडे तुम्ही करून हा निर्णय त्वरित मार्गी लावावा.
भैया मागे बघ.
मध्ये जाऊ नका हो. आपल्या बरोबर काही त्यांचे अ, मित्र देखील आहेत. अ, काय सांगाल, अ, काय अ, मित्र तुमचा गेलाय, काय दुःखाचा डोंगर कोसळलाय गावात?
आज आमचा मित्र एक गावचा प्रमुख होता. प्रत्येक मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी जेव्हा आम्हाला हाक दिली त्या टायमाला आमचा मित्र सगळ्या गावाला घेऊन सोबती घेऊन आज आंतरवाली सराटी ते मुंबई तिथवर पोहोचलेला होता. त्यांच्या आम्हाला खूप भावना अशा आहेत त्यांच्या होत्या की आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आम्ही गावात आरक्षण घेऊन येणारच म्हणून त्यांनी आपल्या लेकरबाळांना सांगून गेले. एवढीच.
बरं, आपल्याबरोबर अ, विजय अ, घोगरेंचे चुलते देखील आहेत. काय सांगाल काका, तुमचा पुतण्या आज नाही, त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
घरातला एकुलता एक लेकरू, त्याच्या वडिलाला फक्त एकटा एकटाच मुलगा होता, त्याला जगायचा दुसरा कसलाच आधार नाही. ती लेकरू शिक्षणाच्या आवडीनं दोन लेकरं त्याचे बाहेर इंग्लिश स्कूलला घातले रोजगार करून. त्या रोजगारातून त्यानं लेकराला शिकायची आवड होती. ऐंशी ऐंशी टक्क्याची लेकरं घरी आहेत, आरक्षणामुळे सत्तर टक्क्याची लेकरं नोकरीला चाललीत. त्याला त्याची जाण होती आणि जरांगे पाटलाच्या हाकेला त्यानं सगळ्याला सोबत घेऊन सराटे ते मुंबईपर्यंत कंटिन्यू त्याच्यात राहणारा होता. आम्हाला समजावून सांगायचा. जाताना एकच म्हणला, लेकराला त्याच्या स्वतः एक आठ वर्षाचं लेकरू आहे, एक चार वर्षाचं लेकरू आहे. त्या लेकराला त्यानं स्वतः सांगितलं की त्याचं गोल्या म्हणते त्याला आवडीनं, गोल्या तुला आरक्षण घेऊन येतो.
म्हणून ती सराटीला गेला आणि त्याचा ह्या शासनाच्या गैरसोयीमुळं त्याचा तो का अंत झाला. आता काय खावं ह्या घरच्या माणसानं, कसं राहावं? त्या माणसाला जगायला एकमेव आधार होता, तेवढा एकच त्याचा आधार हरपला. सगळं देह बांध झाले घर. आज काल कळाल्यापासून त्या घरातल्या एका माणसानं पाणी शिवलं नाही. चक्र येऊ सगळे माणसं बेहोश परिस्थितीत पडत आहेत. काय या सरकारला जाण येईल तेव्हा येईल. त्या घराची जिम्मेदारी घ्या कुणी. त्याचं आता कसं कसं ठरावं हेच आता आम्हाला कोड आहे. काय करावं हेच कळाय मार्ग नाही.
बरं, त्यांना शेती किती आहे आणि मुलं बाळ किती आहेत?
दोन मुलं आहेत, एक आठ वर्षाचा आहे, एक चार वर्षाचा आहे. तसंच वय काही तर पस्तीस तेहतीस वर्ष आहे त्या लेकराचं, वारलेल्या विजूचं. त्याचं दोन तीन ठिकाणी अर्धा अर्धा एकर असं दीड दोन दोन एकर रान आहे. त्याचे वडील मोलमजुरी करते, त्यांना ड्रायव्हरचा धंदा करीत होत, ड्रायव्हर गाडीचा ड्रायव्हर करून.
तर आपल्याबरोबर काही अ, मुस्लिम बांधव देखील आहेत आणि त्यांचे अ, मित्र देखील आहेत. काय अ, म्हणणं आहे, तुमचा मित्र आज अ, दुनियेमध्ये अ, जगामध्ये नाही, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
विजयकुमार घोगरे आज अ, आमच्यामध्ये नाही हे आम्हाला भावनाच आम्हाला तर मान्य नाही. आणि जे परिस्थिती शा- शासनाने जी परिस्थिती त्याच्या- त्यांच्यावर ओढावली, त्यांचे तिथली गैरसोय गैर गैरसोय जी शासनाने त्यांच्याकडे करण्यात आली, त्या गैरसोयीतून झालेली ही हत्याच आम्ही मानणार आहे. आणि आजही आम्ही विजय हा आमचा हुतात्मा आहे. आज तर सहजासहजी गेला आहे तो ऑगस्ट अ, आज आपण सहजासहजी म्हणतो ऑगस्ट क्रांती दिनाच्या दिवशी त्याचं हुतात्मा झाला आहे. तर ही क्रांती ते- क्रांतिकारकाची क्रांती असल्यासारखंच आहे. याचा जो आ- शासनाने जो बळी घेतला आहे तो आम्ही वाया जाऊ देणार नाही. आणि यासाठी शासनाने त्वरित काही ना काही निर्णय घ्यावा. आणि जे प्रथम त्याची मागणीसाठी जो गेला होता, आरक्षणाच्या मागणीसाठी गेला होता तो, त्याची आरक्षणाची मागणी ही आम्ही थंड पडू पडू देणार नाही. अशी शासनाला जर आणखीन जर विजय पाहिजे असतील, आम्ही आणखीन विजय तिथं जाऊ, आज विजय बनून जाऊ आम्ही. आणि त्याच्या अ, समर्थनात किंवा शासनाला जर जाग येत नसेल तर जागी करण्यासाठी आम्ही सर्व मुस्लिम बांधव सुद्धा त्याच्या हाकेला हो देऊन पाठीमागे जाऊ. आणि त्याला जे त्याला <clears throat> बोलता सुद्धा आम्ही सर्व अ, मित्रपरिवार आम्ही गह- गहिवरून गेलेलो आहे. बोलण्यासाठी शब्द सुद्धा आमच्याकडे राहिलेले नाहीत. विजय विजयकुमार हा एकमेव घ- घरातला एकुलता एक करता मुलगा होता. त्याच्या घरावर जेवढे दुःखाचा डोंगर जे कोसळ आहे तो सगळ्या गावावर सुद्धा पसर पसरलेला आहे दुःखाचा डोंगर.
बरं, अ, आपल्या गा- गाव टाकळगावचे अ, सरपंच देखील आहेत. काय म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया आहेत? आज विजय अ, तुमच्यामध्ये नाही, काय शोकाकळ?
आज विजय जर जर वेळ आली हे सगळं सरकारमुळेच आलेले आहे, कारण विजय हा आमच्या गावातला धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि मराठा समाजाला सर्वांना पुढे घेऊन जाणारा तो एकमेव कार्यकर्ता होता. त्यांनी जरांगे पाटलांना जेव्हापासून आरक्षण चालू केलं, आंदोलन चालू केलं, तेव्हापासून तो सगळ्या गावाचं नेतृत्व करत आणि अहमदपूर तालुक्यातून सुद्धा विजयला सर्वजण सहकार्य करत होते.
आज विजयच्या घरची परिस्थिती एकदम हालाकीची आहे. वडील आई वडील म्हातारे आहेत, कारण लहान लहान दोन मुलं आहेत. मुलाला आज रोजी देखील बघायला कोण माणूस नाही. त्या ज्या वडिलाला त्यांनी आता सांभाळायला पाहिजे त्याच वडिलाला परत त्या मुलाला सांभाळायची परत वेळ आलेली आहे. याचं का सरकारने थोडंसं लक्ष द्यावं. विजयचा विजय जो गेला सगळ्यामधून, ही गोष्ट लक्षात घेऊन सरकारला एकच विनंती आमच्या गावकऱ्याच्या वतीने, लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि ह्या समाजाला, मराठा समाजाला सगळ्यासोबत घेऊन व्यवस्थित चालावं. शिक्षणामुळे जी लोक मागं पडायत मराठा समाजाचे, त्यांना लवकरात लवकर आरक्षण देऊन तेही मुलं जरा थोडंसं समोर येऊन आणि घरची परिस्थिती दूर चांगली करतील, एवढीच आमची अपेक्षा आहे आमची. आणि सरकारला एवढीच मागणी आहे आमची की लवकरात लवकर आरक्षण द्यावं आणि विजयला न्याय द्यावा.
अ, लातूरून माणिक मुंडे, स्टोरी डॉट कॉम.